दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आल्यानंतर Nashik जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीने आनंद उत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना कार्यालय मायको सर्कल येथे उपनेते जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. या उत्सवात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उपनेते जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे यांनी आनंद साजरा करत आपले विचार यावेळी मांडले.
मला असं वाटतं का नुकत्याच 4 महिन्यापूर्वी जी काही लोकसभेची निवडणूक झाली त्याचा वचपा खऱ्या अर्थानं विधानसभेला सर्वच महाराष्ट्रातील मतदारांनी या ठिकाणी काढलेला आहे. का लोकसभेला जे काही फेक नेरेटिव्ह या ठिकाणी की करण्यात आलं होतं त्याचा वचपा महाराष्ट्राच्या मतदारांनी या ठिकाणी काढला. आणि या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही पहिले 2.5 वर्ष आणि त्याची तुलना उर्वरित 2.5 वर्षाची केल्या गेली, त्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी जे लोकाभिमुख निर्णय या ठिकाणी घेतले, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून अनेकांच्या कुटुंबांना म्हणजे माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, वीज बिल माफ असेल, 1 रुपयात पीक विमा असेल, असे अनेक निर्णय त्यांनी घेतले. आणि मला असं वाटतं का त्याचंच रूपांतर या मतामध्ये होऊन एक क्लीन स्वीप महायुतीला या ठिकाणी मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही सर्वच जनता त्यांनी जे केलेलं काम आहे त्याचं हे फळ आहे आणि म्हणून त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
खरं तर महाराष्ट्र हा प्रतिगामी विचारांचा आहे, पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून दिलंय. केवळ शिव्या शाप टीका करून चालत नाही, तर विकासानंच विकासाचं उत्तर द्यायचं असतं. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेल्या कामाचा हा विजय आणि अर्थातच ही निवडणूक ही माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. त्यामुळे सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे, शिवसैनिकांचीच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीची, भावांची इच्छा आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावेत.
दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.